मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र vijaykumarswami. flashback मध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्र, विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्चनाताई पाटील यांचा ज्या दिवशी अर्ज दाखल झाला तेव्हापासून ही निवडणूक गाजते, राज्यामध्ये गाजते. जसा जसा अर्चनाताई पाटील यांना प्रतिसाद वाढत गेला तसं तसं काँग्रेसच्या गोटामध्ये थोडीशी हलचल माजली. एका स्टेजवरून बोलताना काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांनी सवाल केला की 15 दिवसात आलेले 15 वर्षांचा हिशोब मागतायत.
आपल्याला आमचा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही काय केलं ते सांगा. 15 दिवस झाले तुम्ही आता राजकारणात आलेले आहात. 15 दिवस.
मी आधी सांगितलं होतं की आज जन्मलेला, आज ज्या जीवाने लातूरमध्ये जन्म घेतला त्या जीवाला सुद्धा अमित देशमुख यांना 15 वर्षाचा हिशोब मागण्याचा अधिकार आहे. 1980 पासूनचा हिशोब मागण्याचा अधिकार आहे, 1972 पासूनचा हिशोब मागण्याचा अधिकार आहे, नव्हे तो 1947 पासूनही हिशोब मागण्याचा अधिकार पोहोचतो. जो जीव या लातूर शहरामध्ये, लातूर तालुक्यामध्ये, लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये जन्मला आहे त्या प्रत्येक माणसाला भाई केशवराव सोनवणे, विनायकराव कोरटकर यांनाही जाब विचारण्याचा अधिकार आहे, तो शिवराज पाटील चाकूरकर यांनाही विचारण्याचा अधिकार आहे, तो विलासराव देशमुख यांनाही आणि अमित देशमुख यांनाही प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. याचं उत्तर या प्रत्येकालाच द्यावं लागेल. याच्यापासून तुम्हाला पळून जाता येणार नाही. तुम्ही काय केलं असा प्रतिप्रश्न करून उत्तर टाळता येणार नाही, हे मला नम्रपणे इथे सांगितलं पाहिजे. 15 वर्षाचा हिशोब देता येत नाही म्हणून 15 दिवसात आलेल्यांना प्रतिप्रश्न करणे हे सभ्यपणाचं लक्षण नाही, हे सुसंस्कृतपणाचंही लक्षण नाही, हे समंजस राजकारणाचं अजिबातच लक्षण नाही. मित्रांनो, खरं तर 15 दिवसात तुम्ही येऊन आम्हाला 15 वर्षाचा हिशोब विचारता असं सांगणाऱ्या अमित देशमुख यांनी प्रश्न दुरुस्त विचारायला पाहिजे होता असं मी यापूर्वी म्हटलं. मला अमित देशमुख यांना प्रश्नाच्या विचारण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्याचा सल्ला द्यावा वाटतो. तर शिवराज पाटील चाकूरकर यांनी काय केलं असं विचारायला पाहिजे होतं तुम्ही. शिवराज पाटील चाकूरकर यांनी अर्चना पाटलांचा राजकीय जन्मच या 15-20 दिवसात झालेला आहे. साहजिकच हा प्रश्न त्यांना विचारता येणार नाही, तर त्यांचे ससुर सासरे श्री शिवराज पाटील चाकूरकर यांना अमित देशमुख यांनी प्रश्न विचारला पाहिजे. जर अमित देशमुख यांना प्रश्न विचारण्याची हिंमत होत नसेल तर त्या प्रश्नाचे उत्तर मी या ठिकाणी द्यायला तयार आहे. होय, मी या ठिकाणी शिवराज पाटलांनी 62 वर्षामध्ये कास पाटील यांनी काय केलं नाही हे सांगण्यासाठी मी इथं आलो आहे.
मित्रांनो, अमित देशमुख यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना शिवराज पाटील यांनी 15 वर्षात काय केलं नाही हे सांगता मला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांचं वर्णन विलासराव देशमुख असेल, राज्यातला कुठलाही व्यक्ती असेल, पूज्य काकाश्री सुद्धा असतील, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज लातूर शहर आणि ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, राजकीय संत म्हणून त्यांचा उल्लेख करतात, राजकीय संत म्हणून. मला माहित नाही शिवराज पाटील राजकीय संत आहेत की नाही. मी असा कधीही दावा केलेला नाही की शिवराज पाटील राजकीय संत आहेत. ते शुद्ध राजकारणी आहेत असं माझं मत आहे. राजकारणामध्ये ऋषी, संत वगैरे काहीच नसतं ना. अटल बिहारी वाजपेयीला मी संत मानतो ना ऋषी मानतो, ना मी शिवराज पाटलाला ऋषी मानतो ना संत मानतो. जर त्यांना संत आणि ऋषी व्हायचंच होतं तर त्यांनी वनामध्ये जायला पाहिजे होतं, जंगलात जायला पाहिजे होती, तपश्चर्या करायला पाहिजे होती. संत त्यांना म्हणतात. संत तुकाराम होते, संत नामदेव होते, त्यांनी समाजासाठी एक कुठल्याही सत्तापदाची अपेक्षा न करता समाजसेवा केली होती. ते संत होते. हे संत नाही आहेत, हे राजकारणी आहेत. माझं ठाम मत आहे, हे राजकारणी आहेत, त्यांना असं काहीही पदवी देऊन त्यांची दिशाभूल करण्यात येऊ नये. ज्या दिवशी तुम्ही शिवराज पाटील चाकूरकर यांना राजकीय संत म्हणून खुर्चीत बसवलं आणि त्यांची आराधना केली, पूजापाठ केलं, त्या दिवशीपासून तुम्हाला तो प्रश्न विचारण्याचा अधिकार नव्हता. पण मी विचारतो, मी एक मतदार म्हणून विचारतो, मी लातूर शहर मतदारसंघातील एक जबाबदार मतदार म्हणून विचारतो आणि त्याच हक्काने सुद्धा विचारतो की मी सुद्धा चाकूरकर आहे म्हणून. शिवराज पाटील यांनी काय केलं नाही हे मी अमित देशमुख यांना सांगू इच्छितो. शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्यांच्या भावाला आमदार केलं नाही, कधीही केलं नाही, त्यांच्या भावाला त्यांनी मंत्री केलेलं नाही. ही गोष्ट इथे मी अमित देशमुख यांना सांगू इच्छितो. अमित देशमुख यांना हीही गोष्ट सांगू शकतो की शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्यांच्या मुलाला आमदार केलं नाही, त्यांच्या मुलाला खासदार केलं नाही, त्यांच्या मुलाला कुठली पदं दिली नाही. होय, शैलेश पाटील चाकूरकर यांच्याकडे फक्त काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस पद दिलेले आहे, पण ते सरचिटणीस असल्यासारखं कधीही वागले नाहीत, काँग्रेस पक्षाच्या स्टेजवरती गेले नाहीत. अपवादाने कुठे गेले असतील तर मला त्याची कल्पना नाही. शैलेश पाटील आमच्या व्यासपीठावर येतात हे अमित देशमुख आणि त्यांच्या भाडोत्री लोकांनी सांगावं जे सोशल मीडियामध्ये सातत्याने भुंकत असतात, सातत्याने भुंकत असतात. शैलेश पाटील यांचा अपवाद वगळता त्यांच्या घरामध्ये कुणीही असं सत्तापदावर बसलेलं नाही. शिवराज पाटील यांनी ते करायला पाहिजे होतं. शिवराज पाटील यांनी आपल्या मुलांना मुलींना आमदार करायला पाहिजे होतं, मंत्री करायला पाहिजे होतं, चाकूर मतदारसंघ निर्माण करायला पाहिजे होता, तिथे एका मुलाला घालायला पाहिजे होतं, अहमदपूर मतदारसंघामध्ये पुतण्याला घालायला पाहिजे होतं, तिथला आमदार करायला पाहिजे होतं. उदगीर सुद्धा त्यांचा हक्काचा होता, त्यांच्या सुनेला आज ज्या भाजपच्या उमेदवार अर्चना पाटील चाकूरकर यांना उदगीरमधून उमेदवारी द्यायला पाहिजे. स्वतः शिवराज पाटील तर लातूरचे खासदार होतेच होते, त्याशिवाय ही मतदारसंघाची वाटणी करायला पाहिजे होती. विलास पाटलांना बाजूच्या शिरूर अनंतपाळला द्यायचे होते किंवा मग जरूर विधानसभा मतदारसंघ करून द्यायला पाहिजे होता. शिवराज पाटलांची ती ताकद तुम्ही मान्य करता, करायला पाहिजे होतं त्यांनी.
शिवराज पाटील चाकूरकर यांनी साखर कारखाना चालवता आला नाही असा आरोप अमित देशमुख यांचे भाडोत्री लोक करतात. होय, शिवराज पाटील चाकूरकर यांना कारखाना चालवता आला नाही ही गोष्ट खरी आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांनी जय जवान जय किसान साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली, ते मुख्य प्रवर्तक होते. ज्या दिवशी शिवराज पाटील चाकूरकर आमदार झाले त्या दिवशी एक व्यक्ती एक पद या तत्वाचं पालन करत शिवराज पाटील चाकूरकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्या पदावर एका आपल्या समर्थकाला, एका आपल्या मित्राला बसून जागेला, पदाला न्याय दिला. योग्य व्यक्तीला, पात्र व्यक्तीला पद आणि सन्मान देतो ते याला म्हणतात. शिवराज पाटील यांना आपल्या भावाला त्या मुख्य प्रवर्तक म्हणून, चेअरमन म्हणून बसवता आलं असतं. शिवराज पाटील यांचे बंधू राजेश्वरराव पाटील हे वकील होते, अभ्यासू होते, त्यामुळे त्यांनाही करता आलं असतं, पण त्यांनी आपल्या दुसऱ्या वकील मित्राला त्या ठिकाणी बसवलं. शिवराज पाटील यांनी हे करायला पाहिजे होते, मी अमित देशमुख यांना सांगू इच्छितो. शिवराज पाटील यांनी काय केलं नाही हे सांगताना मला सांगायचं आहे की कोणाला नगराध्यक्ष पद देतो म्हणून त्याची जमीन बळकावलेली नाहीये. हे शिवराज पाटील यांनी करायला पाहिजे होतं. शिवराज पाटील यांनी एखाद्या संस्थेचं पद देतो असं सांगून त्याची जागा बळकवायला पाहिजे होती. त्या जागेवरती एखादी इमारत, एखादं थिएटर, एखादं बंगला बांधायला पाहिजे होता. शिवराज पाटील यांनी हे केलं नाही. 62 वर्षामध्ये शिवराज पाटील यांनी हे केलं नाही, हे करायला पाहिजे होतं. शिवराज पाटील यांनी करावयाच्या गोष्टी केल्या नाहीत, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. शिवराज पाटील यांनी वायनरी खोलायला पाहिजे होती आणि त्या वायनरीची सबसिडी खाऊन ती भंगारात काढायला पाहिजे होती, भंगारात. मित्रांनो, मी तुम्हाला एक फोटो दाखवतो या ठिकाणी. लातूरच्या हरंगुळ MIDC मध्ये उत्पादित झालेली रेड लेबल दारू आजच्या तारखेची. आज हरंगुळच्या MIDC मध्ये जाऊन बघा, कारखाना भंगारात निघालेला आहे. दमडीचं त्या ठिकाणी उत्पादन होत नाही. त्या ठिकाणी गवत, झाडं, झुडपे सगळे माजलेले आहेत. त्या हरंगुळच्या MIDCतल्या पत्त्यावरची दारू, रेड लेबल दारू लातूर शहरामध्ये विकली जाते. मित्रो, फ्रॉड, फांदेबाजी याला म्हणतात, याला म्हणतात. शिवराज पाटील चाकूरकर यांनी दूध डेअरी चालू करून त्याची सबसिडी खाल्ली नाही. जिल्हा बँकेच्या वतीने किंवा कुठल्या तरी बँकेच्या वतीने हजारो गाई म्हशी वाटप केल्या आणि त्या गाई म्हशीचा हिशोब नाही, ते करायला पाहिजे होतं. त्या माध्यमातून दूध डेअरी घशात घालायला पाहिजे होती, ती गु गु गुजरातच्या गळ्यात मारायला पाहिजे होती. शिवराज पाटील यांनी कधीही दुसऱ्याचे धंदे खूप छान चालतात म्हणून आपला धंदा तिथे केला नाही, करायला पाहिजे होतं. लातूरमध्ये कीर्ती गोल्ड, टीना ऑइल अतिशय दमदारपणे चालू होत होत्या, म्हणून त्या ठिकाणी एखादी 1 लाख लिटर दररोज उत्पादन करणारी तेलाची फॅक्टरी आणायला पाहिजे होती.
आज त्या फॅक्टरीच्या नावावरती काय झालं सगळा लातूर पाहतो आहे, पण कुणी बोलू इच्छित नाही. बोलायला पाहिजे. शिवराज पाटील यांनी हे करायला पाहिजे होतं. शिवराज पाटलांनी स्वार्थी राजकारण करायला पाहिजे होतं. कार्यकर्त्यांना मोठेपणा देण्याची अजिबात गरज नव्हती. आपल्या भावाला आमदार करायला पाहिजे होतं, आपल्या मुलाला आमदार करायला पाहिजे होतं, आपल्या सुनेला आमदार खासदार करायला पाहिजे होतं, आपल्या नातींना कुठल्याही पदावर, कारखान्याचे चेअरमन पदावर, सहकारी बँकाच्या पदावरती, चेअरमन पदावरती बसवायला पाहिजे होतं. शिवराज पाटील यांनी हे केलेलं नाही. 62 वर्षामध्ये हे करता आलं नाही शिवराज पाटलांना. हे शिवराज पाटील यांचं नाकर्तेपण आहे असं मी मानतो, नाकर्तेपण आहे. शिवराज पाटील यांनी स्वार्थी विचार करायला पाहिजे होता. केला असता तर आज हे प्रश्न विचारण्याची हिंमत कोणाची झाली नसती की 15 वर्षामध्ये तुम्ही काय केलं, 15 दिवसात काय केलं, 62 वर्षात काय केलं, कोणी विचारले नसते प्रश्न. आज इथे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रत्येकाला हा विचारण्याचा अधिकार आहे. आणि मित्र, इथेच थांबतो. शिवराज पाटील चाकूरकर यांनी आणखी काय केलं आणि आणखी काय केलं नाही याचा दुसरा भागही तुमच्यासाठी येईल. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.